सर्व सद्भाविकांना सस्नेह श्रीराम. आज बघा खूप छान उपाय पुन्हा एकदा आपल्याला देतोय. चंद्रस्वर सूर्यस्वर आपण काही गोष्टी ऐकल्याच, मात्र भाग्य खुलण्यासाठी, अडलेले कार्य सिद्धीस जाण्यासाठी, मनोकामना सिद्धीसाठी वास्तविक खूप लोकांनी लाखो लाखो वर्षापासनं कराग्रे वस्ती लक्ष्मी ही गोष्ट ऐकलेलीच आहे. परंतु आज त्यामध्ये आम्ही खूप महत्त्वाच्या तीन स्टेप सांगणार आहे. उठल्या उठल्या आपल्याला कराग्रे वस्ती लक्ष्मी, लक्ष्मीचं स्थान आहे. कराग्रे वस्ती लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. उठताना प्रभाते सकाळी करदर्शन, हातांचं दर्शन घेतल्याने भाग्य खुलत असतं. परंतु ह्या मंत्रानंतर हा मंत्र पाठ पाहिजे, नाही पाठ झाला तर तशी कल्पना करा, भाग्य वाढेल एवढी भावना करा. आणि त्यानंतर आपण मी थोरल्या रामाचा, थोरला राम माझा अशा पद्धतीने मनामध्ये दोन तीन वेळा स्मरण करा, ज्याने कुठले विषय विकार मनात राहत नाही, इच्छाही नाहीशा होतात, ज्या आहे त्या नॅचरली ईश्वराकडून पूर्ण होतात. आणि जेव्हा तुम्ही जमिनीला पाय लावणार तेव्हा कुठल्या नाकपुडीतनं श्वास चालू आहे तो चेक करा. डावा चालू आहे चंद्रस्वर की उजवा चालू आहे सूर्यस्वर, सूर्यनाडी, ते चेक करा. ज्या साईडने श्वास चालू आहे तो पाय म्हणजे डावा किंवा उजवा पहिले जमिनीवर टेकवा. तिथेही मंत्र असतो, समुद्रवसने देवी पर्वतस्थान मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे. मंत्र येईल तर ठीक आहे, नाही आलं तरी फक्त पृथ्वीचं स्मरण करत जो स्वर चालू आहे तो पाय टेकवा. असा क्रम सुरू करा. एक्केचाळीस दिवसाच्या आत भाग्याचे द्वार खुलायला लागतात, अडलेले कार्य सिद्ध व्हायला लागतात, अजून खूप काही सिद्ध होतं. जाता जाता आम्हाला दक्षिणा सगळ्यांकडून हवी, दक्षिणाही नको की जसे फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, ह्या गोष्टी आम्ही कधी मागत नाही. मात्र आमची दक्षिणा सगळ्यांना माहिती आहे. प्रेमाने म्हणा श्रीराम, हीच दक्षिणा.